बघा, अशी जी जाड लेस असती ब्रॉडवाली, तर जेव्हा आपण असे शेपचे गळे शिवत असतात, असे कॉर्नर वगैरे आलेले असतात, राऊंड असेल तर ती म्हणजे वळायला इझी जाती, पण जर असे पॉईंटवाले असेल तर आपल्याला ही शेप देताना आपल्याला प्रॉब्लेम येतो. तुम्ही जर अशी राऊंड डायरेक्टली घेतला तर शेप आपला बनतच नाही ना. तर जेव्हा असे पॉईंट वगैरे येतात, कॉर्नर वगैरे येतात, त्यावेळेस आपल्याला ही लेस कशी स्टिच करायची मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात अगोदर बघा, हा पॉईंटच्या टायमिंगला तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. आणि हा जो राऊंड आहे ना, राऊंडला पण ही लेस आहे ना अशी थोडीशी लूज सोडायची, खूप ताणून नाही घ्यायची. तुम्ही अशी जर ताणून खेचून अशी लेस लावत असेल तर नक्कीच हा गळा आपला थोडासा वर खाली म्हणजे असं नाही का हे होईल. त्याच्यापेक्षा ही लेस अशी थोडीशी लूज ठेवायची आणि हा पॉईंटपर्यंत पूर्ण लेस अशी आणायची. हे बघा, हा पॉईंट मी पूर्ण तिथे एकदम प्लेन याच्यामध्ये शिवला आहे. सुई त्यातच अटॅच ठेवायची. हा आपला दाबवरती उचलून घ्यायचा. त्यानंतर हे बघा, असा थोडासा काढल्यानंतर हा राऊंडला आपल्याला थोडासा त्रिकोण शेपमध्ये करायचा. हे बघा, दिसला एकदम ॲक्युरेट आपला पॉईंट झाला. तुम्ही जर असा स्ट्रेट अशी शिवायला गेली तर तुमचा शेपच बनणार नाही ना, जो शेप आहे तो. त्याच्यामुळे आपल्याला हे जो पॉईंट आहे त्या पॉईंटनुसार लेस अशी फोल्ड करून घ्यायची. जो पण शेप असेल त्यानुसार, जर चौकोन असेल तर चौकोन शेपमध्ये आपल्याला करायचं. आता हा आपला त्रिकोण शेप बनला आहे ना, तर त्रिकोण शेपमध्ये अगोदर लेस फोल्ड करून घ्यायची, मग पुन्हा मशीनवर आपल्याला ती स्टिच करायची. आणि प्रत्येक वेळेस राऊंडला लेस थोडीशी त्या आकारानुसार थोडीशी वळवायची, लूज सोडत चालायची. बस, तो पॉईंटला पण आपण सेम तीच प्रोसेस यूज करू. अगोदर त्या पॉईंटपर्यंत शिलाई मारून घ्यायची. मी पुन्हा मशीन बाहेर काढली आणि हा पॉईंट मी पुन्हा आता हा शेप ह्या शेपच्या म्हणजे ह्या शेपच्या आकाराने आपल्याला वळवायचा आहे. बघा दिसला, मग तो आपला राऊंड शेप. हा पॉईंट आपण एकदम ॲक्युरेट तयार करून घेतला त्रिकोणामध्ये. हे बघा, शेप आपला लेसचा खरंच एकदम ॲक्युरेट. हा जो पॉईंट दिसला बघा, पूर्ण जो शेप होता त्या शेपनुसार आपल्याला बनलेला आहे. आता आपण हे आपल्याला टूपनी स्टिच करून इथे एक एक टाका देऊ टाकू आपण त्याला. पण जेव्हा पण अशा लेस येईन त्या लेस म्हणजे जो पण आकार असेल त्यानुसार आपल्याला ती अगोदर सेट करून घ्यायची आहे. म्हणजे हा शेप आपला एकदम व्यवस्थित बनला. चला, thank you. कळाला.